रेड कोच तिकडे जा आणि एकच कोच थांबा. आणि तो स्क्रीन बोर्ड आहे समोर. ए उठा तिथून सगळे उठा. तो कोण आहे रे? चला तिथं थांबू नका बिलकुल. तुमच्यामुळे तो स्क्रीन बोर्ड बंद पडेल.
हे समोर मॅटवरचे जरा मागे बसा. मॅटवरची मंडळी जरा खाली बसा.
जा मागे त्या स्कोअर बोर्ड वरती बिलकुल कोण थांबू नका तिथं.
चला पासष्ट kilo Nitin Walunje Ahilyanagar red costume, Sarth Patil Thane blue costume. Nitin Walunje, Sarth Patil. चालू कुस्तीनंतर Archit Hasbe Sangli red costume, Sarthak Ghawate Beed blue costume.
मॅट क्रमांक ए वरती चालू कुस्तीनंतर Om Thorat Dhule red costume versus Prathamesh Patil Kolhapur blue costume तयार राहा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओमकार शिंदे विजयी.
झालेल्या कुस्तीमध्ये नितीन वाळुंजे अहिल्यानगर विजयी.
चला ओम थोरात आणि प्रथमेश पाटील. ओके.
चला अर्चित हसबे, सार्थक गावटे पासष्ट किलो.